आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. नकाने तलावाच्या परिसरात दारूची पार्टी करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी घेतले ताब्यात. पर्यटन स्थळ असलेल्या नकाशा तरुणांची रंगली दारूची पार्टी, पोलिसांनी शिकवला धडा. रविवार म्हटलं की तरुणांसाठी पार्टीचा दिवस, त्यामुळे अनेक महाविद्यालयीन तरुण विविध प्लॅनिंग करून पार्टी करत असतात. मात्र ते तरुण पार्टीच्या नादात सार्वजनिक ठिकाणी कोणाला त्रास होईल याची कुठलीही काळजी न करता फक्त आपल्या आनंदासाठी अशा पार्टीचं आयोजन करतात. मात्र धुळ्यात सार्वजनिक ठिकाणी पार्टी करणाऱ्या तरुणांना धुळे पोलिसांनी चांगलाच धडा शिकवला आहे. धुळे शहरातील नकाने तलाव परिसरामध्ये दर रविवारी आणि अन्य सुट्टीच्या दिवशी महाविद्यालयीन तरुण मोठ्या प्रमाणात पार्टी करण्यासाठी येत असतात. या संदर्भातली माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी लागलीच आपल्या पथकासह नकाणे तलाव परिसरात दाखल झाले. नकाणे तलावाच्या असलेल्या वृद्ध आश्रमाच्या बाजूला छोट्याशा जंगलामध्ये ही कॉलेजची तरुण मुलं दारूची आणि मटनची पार्टी करत असल्याचे पोलिसांना आढळून आले. दरम्यान प्रोबेशनर डीवायएसपी सागर देशमुख आणि धुळे तालुका पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल होऊन या तरुणांना ताब्यात घेत पोलीस स्टेशनला नेण्यात आले. दरम्यान पोलिसांनी या कॉलेजच्या तरुण मुलांसह काही अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेतले असल्याची माहिती डीवायएसपी सागर देशमुख यांनी यावेळी दिली. या मुलांच्या पालकांना देखील तालुका पोलीस ठाणे येथे त्यांना समज देण्यात आली. दरम्यान काही दारू पिलेल्या मुलांवर दारूबंदीच्या कायद्याखाली कारवाई करणार असल्याची माहिती डीवायएसपी सागर देशमुख यांनी यावेळी दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार, मी प्रोबेशनरी डीवायएसपी सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार अ, आम्ही नकाने तलावाच्या बाजूला असलेला जो एक छोटंसं जंगल आहे त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला काही मुलं दारूच्या नशेत आढळून आली. ती मुलं रविवारची पार्टी करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेली होती. त्या ठिकाणी आम्हाला दारूच्या बाटल्या, हुक्क्याचे पॉट आणि सिगरेटचे पाकिट सापडून आलेले आहेत. त्यातले काही मुलं अ, बेधुंद अवस्थेत, मद्यधुंद अवस्थेत आम्हाला आढळून आलेले आहेत. आम्ही त्या सर्वांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यावरती ड्रंक अँड ड्राईव्ह आणि दारूबंदीच्या कायद्यानुसारची इतर आम्ही कारवाई करणार आहोत. तर या अनुषंगाने धुळे शहर आणि आजूबाजूच्या तरुणांना आमची एक विनंती आहे किंवा सूचना आहे की अशा ठिकाणी जाऊन उघड्यावरती तुम्ही पार्टी करू नका, दारूचं व्यसन करू नका. तुमच्यावरती अशा प्रकारे जर तुम्ही आढळून आला तर योग्य ती कारवाई केली जाईल. तुमचं जीवन महत्वाचं आहे, ते धोक्यात घालू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.